प्रधानमंत्री_सूक्ष्म_अन्न_प्रक्रिया_उद्योग योजना PMFME ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. कृषी विभागाच्या PMFME योजनेत लाभ घेतलेल्या वर्धा जिल्ह्यातील गोजी येथील श्रीमती प्रिया अतुल फाले यांनी अन्वी पापड गृहोद्योगाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या पापडचे उत्पादन सुरू केले. पापड बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. पापड विविध डाळींपासून बनवता येतात. उडीद डाळ पापड, मूग डाळ पापड, मिक्स पापड तसेच विविध प्रकारचे मिश्रण करून पण पापड बनवू शकता, जसे की मेथी पापड, पालक पापड इत्यादी. प्रथम डाळीचे पीठ घेऊन त्यामध्ये मिक्सिंग मशीनच्या साहाय्याने अथवा हाताने आवश्यकतेनुसार मीठ, मसाले इत्यादी पदार्थ टाकून मिक्स करावे. आवश्यकतेनुसार पाणीही टाकता येते. हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की लवलवीत राहणे आवश्यक आहे, जेणेकरून इलेक्ट्रिक प्रेस मशीनच्या साहाय्याने पापड सहज बनवता येईल आणि त्याला चांगल्या प्रकारे आकार देता येईल. त्यानंतर त्यातून थोडे पीठ काढून त्याचा पापड मशीनमध्ये ठेवा. इलेक्ट्रिक प्रेस मशीनच्या यंत्रात ठेवण्यापूर्वी त्याच्या वरच्या भागात थोडेसे तेल वापरले जाऊ शकते, त्यामुळे ते मशीनला चिकटणार नाही. प्रेसिंग मशीनच्या साहाय्याने पापड लाटून उन्हात वाळवायला ठेवले जातात. जर तुमच्याकडे ड्रायर मशीन असेल तर पापड उन्हामध्ये वाळत ठेवण्याची गरज पडत नाही. पापड सुकल्यानंतर मागणीनुसार 10, 20, 40 पापड एका पॅकेटमध्ये टाकून पाऊच सीलिंग मशीनच्या मदतीने पॅक करून बाजारात विकता येतात.
माझं नाव अतुल सुरेश फाले. मी हा पापड गृह उद्योग जानेवारी महिन्यापासून चालू केला आहे. अन्वी पापड गृह उद्योग म्हणून चालू केलेला आहे. माझं मूळ पत्ता मुक्काम पोस्ट गोजी, तहसील जिल्हा वर्धा. आणि हा प्रोजेक्ट पापड गृह उद्योग चालू करण्यामागे कृषी सहाय्यक जसे काही डोंगरे सर आणि राठोड सर यांनी फार पुष्कळ मला मदत केली आहे. PMFME मार्फत हा प्रोजेक्ट माझे गृहउद्योग मी चालू केलेला आहे.
आत्ता बघितलेल्या लाभार्थ्याप्रमाणे आपण देखील PMFME योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे www.pmfme.mofpi.gov.in आणि www.krishi.maharashtra.gov.in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी www.nrlm.gov.in या संकेतस्थळावरील NRLM पोर्टलवर आणि शहरी भागासाठी www.nulm.gov.in या संकेतस्थळावरील NULM पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकासोबत मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क: आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, PMFME योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती, DRP. धन्यवाद.